नमस्कार. शेती आणि नायट्रोजनचं नातं तर आपल्याला माहितीच आहे, पण यात एक खूप मोठा ट्विस्ट आहे, एक आश्चर्यकारक समस्या आहे. आज आपण भातशेतीमधल्याच याच एका मोठ्या विरोधाभासावर बोलणार आहोत, ज्याला म्हणतात the great nitrogen escape.
तर विचार करा, शेतीतला सगळ्यात मोठा विरोधाभास काय असू शकतो? म्हणजे असं काहीतरी की जे आपण पिकांना वाढवण्यासाठी देतोय, पण तेच मोठ्या प्रमाणात वाया जातंय.
आणि उत्तर आहे, आपण जेवढं जास्त घालतो तेवढंच जास्त गमावतो. हेच ते गूढ आहे. आपण पिकांसाठी नायट्रोजनयुक्त खतं टाकतो, पण त्याचा खूप मोठा हिस्सा पिकांपर्यंत पोहोचायच्या आतच कुठेतरी नाहीसा होतो.
बरं, हे गूढ उकलण्यासाठी आपल्याला एकदम मुळाशी जावं लागेल. चला, सुरुवात करूया नायट्रोजनपासूनच, ज्याला जीवनाचं इंजिन असंही म्हणतात. पण का बरं? का आहे तो इतका महत्वाचा?
कारण नायट्रोजन वनस्पतींच्या वाढीचं खरं इंजिन आहे. म्हणजे बघा, प्रथिनं बनवणारे ॲमिनो ॲसिड्स असोत, DNA आणि RNA सारखे न्यूक्लिक ॲसिड्स असोत किंवा प्रकाश संश्लेषणासाठी लागणारं क्लोरोफिल, या सगळ्याचा मुख्य घटक नायट्रोजन आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर नायट्रोजन नसेल तर वनस्पतींची वाढच होणार नाही.
आता नायट्रोजन इतका महत्वाचा आहे, तर मग प्रॉब्लेम कुठे आहे? इथेच नायट्रोजनच्या मोठ्या पलायनाची गोष्ट सुरू होते. कल्पना करा की एका भांड्याला खाली खूप छिद्र आहेत आणि आपण त्यात पाणी भरण्याचा प्रयत्न करतोय. काय होईल? साहजिकच आहे, बरचसं पाणी वाहून जाईल. जमिनीत नायट्रोजनचंही काहीसं असंच होतं.
या समस्येला मोजण्यासाठी एक शास्त्रीय शब्द आहे, नायट्रोजन वापर कार्यक्षमता किंवा NUE. याचा सरळ अर्थ आहे की आपण जमिनीत जो नायट्रोजन टाकतो त्यातला किती टक्के नायट्रोजन वनस्पती खरंच वापरतात.
आणि ही आकडेवारी पाहिली ना, तर खरंच धक्का बसेल. हा आलेख बघा. समजा आपण जमिनीत 100% नायट्रोजन टाकला, तर पीक त्यातलं किती वापरतं? फक्त 30 ते 50%. म्हणजे विचार करा, आपण वापरत असलेलं निम्म्याहून अधिक खत अक्षरशः वाया जाते.
तर मग प्रश्न येतो की हा वाया जाणारा नायट्रोजन जातो कुठे? याचे चार मुख्य मार्ग आहेत, किंवा आपण त्यांना या कथेमधले चार खलनायक म्हणूया: व्होलटायलायझेशन, डीनायट्रिफिकेशन, लीचिंग आणि रनऑफ.
चला, हे मार्ग जरा सोप्या भाषेत समजून घेऊ. व्होलटलायझेशनमध्ये काय होतं? खत अमोनिया वायू बनून थेट हवेत उडून जातं. डीनायट्रिफिकेशनमध्ये काही जीवाणू नायट्रेटचे रूपांतर नायट्रोजन वायूमध्ये करतात, जो परत हवेत जातो. लीचिंगमध्ये नायट्रोजन पाण्यासोबत जमिनीत खोलवर झिरपतो आणि भूजलात मिसळतो आणि रनऑफमध्ये तो जमिनीच्या वरच्या पाण्यासोबत वाहून थेट नद्या, तलावांमध्ये पोचतो.
हे चारही खलनायक तसं तर सगळ्याच प्रकारच्या शेतीत सक्रिय असतात, पण एक जागा अशी आहे जिथे ते सर्वात जास्त धुमाकूळ घालतात आणि ती म्हणजे आपली भाताची खाचरं. जिथे पाणी साचलेलं असतं, तिथे नायट्रोजन गळतीची समस्या कित्येक पटींनी वाढते.
याचं कारण म्हणजे भाताच्या खाचरात एक प्रकारचं रासायनिक सँडविच तयार होतं. म्हणजे वरच्या थरात ऑक्सिजन भरपूर असतो, तिथे नायट्रोजन असतो नायट्रेट रूपात आणि खालच्या ऑक्सिजन नसलेल्या थरात तो असतो अमोनियम रूपात.
गंमत म्हणजे वनस्पती या दोन्ही रूपांचा वापर करू शकतात, पण हे दोन थरच समस्येचं मूळ बनतात.
आणि हा आकडा बघा, पाणी साचलेल्या भात शेतीत जेव्हा खत फक्त वरच्यावर टाकलं जातं, तेव्हा तब्बल 80% नायट्रोजन फक्त अमोनिया वायू बनून वाया जाऊ शकतो. 80% ही प्रचंड गळती आहे.
ही जी दोन थरांची सिस्टम आहे ना, ती डिनायट्रिफिकेशनसाठी एक परफेक्ट स्टॉर्म तयार करते, म्हणजे एक आदर्श परिस्थिती. नायट्रोजन या दोन थरांमधून वरखाली फिरतो आणि त्या प्रक्रियेत तो वायू बनून हवेत उडून जातो. आपलं एक महत्त्वाचं पोषक तत्व कायमचं वाया जातं.
तर मग प्रश्न हा आहे की ही गळती थांबवता येऊ शकते का? हो, नक्कीच. आणि इथेच स्मार्ट फार्मिंगचे उपाय आपल्या मदतीला येतात. चला पाहूया, मानवी बुद्धी आणि तंत्रज्ञान या समस्येवर कशी मात करू शकतात.
ही गळती थांबवण्यासाठी शेतकरी काही खरंच प्रभावी पावलं उचलू शकतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खत जमिनीच्या पृष्ठभागावर टाकण्याऐवजी खोलवर टाकणं. दुसरं, सगळं खत एकाच वेळी न देता पिकाच्या गरजेनुसार त्याचे हप्ते पाडणं. तिसरं, हळूहळू विरघळणाऱ्या स्लो रिलीज खतांचा वापर करणं. आणि चौथं, अर्थातच पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं.
आता या कथेत एक इंटरेस्टिंग वळण आहे. तंत्रज्ञानापलीकडे जाऊन निसर्गाकडे सुद्धा या समस्येवर एक खूप शक्तिशाली आणि हो, मोफत उपाय आहे.
या प्रक्रियेला म्हणतात जैविक नायट्रोजन स्थिरीकरण किंवा BNF. यात काय होतं की काही सूक्ष्म जंतू हवेतला नायट्रोजन वायू घेतात आणि त्याचं रूपांतर थेट वनस्पतींना वापरता येणाऱ्या अमोनियामध्ये करतात. सोप्या शब्दात सांगायचं तर निसर्ग स्वतःच जमिनीत खत तयार करतो.
आता हे जैविक स्थिरीकरण सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं असतं. ह्या आलेखात बघा, सर्वात मोठा वाटा आहे सहजीवी स्थिरीकरणाचा, म्हणजे जिथे सूक्ष्मजंतू वनस्पतींसोबत भागीदारीत काम करतात. उदाहरणार्थ अझोला नावाची पान वनस्पती, जी भात शेतीत खूप महत्वाची भूमिका बजावते.
आणि निसर्गाची ही भागीदारी किती प्रभावी आहे हे यावरूनच कळेल. सहजीवी पद्धतीने नायट्रोजन स्थिर करणारे सूक्ष्मजंतू एकट्याने काम करणाऱ्या सूक्ष्मजंतूंपेक्षा 200 पटीने जास्त कार्यक्षम असू शकतात. 200 पट!
तर आपल्याकडे स्मार्ट शेतीचं तंत्रज्ञान आहे आणि निसर्गाचे प्रभावी उपायही आहेत. मग पुढचा मार्ग काय? तो आहे एका संतुलित भविष्याचा, जिथे आपण या दोन्ही गोष्टींना एकत्र आणू शकतो.
मूळ स्रोतामधलं एक वाक्य या सगळ्याचा सार सांगतं. नायट्रोजन व्यवस्थापन हे फक्त उत्पादन वाढवण्याचं विज्ञान नाही, तर ती एक कला आहे. पिकांची गरज, जमिनीचं आरोग्य आणि पर्यावरणाची जबाबदारी यांच्यात संतुलन साधण्याची कला.
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. आपल्यासमोर एक मोठं आव्हान आहे आणि म्हणूनच हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. या जगाचं पोट भरताना आपल्या ग्रहाचं रक्षण करण्यासाठी आपण तंत्रज्ञान आणि निसर्ग या दोघांना अधिक चांगल्या प्रकारे एकत्र कसं आणू शकतो?